आज राज्यातील माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमध्ये शिपाई पद कॉन्ट्रॅक्ट ठेवण्याची आज शासनानं योजना आहे. इतक्या दिवस शासनाने शिक्षक आम्हाला कॉन्ट्रॅक्ट दिले, म्हणजे सेवानिवृत्त झाले शिक्षक दिले, हे काही दिवस चालले, आता ते चालले. आता शिपाई हे इतकं महत्त्वाचं पद आहे. शिपाई म्हणजे आपल्या माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतली मुलं मुली त्या शिपायाला मामा म्हणतात आणि हे मामा तुम्ही खाजगी केलं तर ते लक्ष देऊ शकत नाही. काय काय पाचवीतली मुलं शीसुद्धा करतात, ही शिपाई लोक ही शीत काढतात, पण कॉन्ट्रॅक्टर सिस्टीमचा माणूस ती शी काढू शकत नाही आणि मुला मुलींना न्याय देऊ शकत नाही. हा मुला मुलींना हा शिपाई म्हणजे मामा वाटतो, आईचा भाऊ वाटतो, इतक्या आपुलकीने वागत असतात आणि कॉन्ट्रॅक्ट पद्धत दिलेला तो कुठल्याही कामाला येऊ शकत नाही.
तीन तीन झालं ना? तीन लक्षवेधी झाली ना?
आमचा शिपाई गावात जातो, शाळेचे काम बघतो, गावात काय नाही जाणतो, झाड लोट सगळं त्याकडून होतं आहे. आणि हे असं असताना शासनानं शिपाई पदसुद्धा कॉन्ट्रॅक्ट केलं. कॉन्ट्रॅक्ट सिस्टीमचा माणूस तो इतकी घाण काढू शकत नाही आणि न्याय देऊ शकत नाही, वेळ देऊ शकत नाही. अशा पद्धतीनं आम्हाला कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम नको आहे, शिपाईबद्दल नको आहे, शिक्षक नको आहे, प्राध्यापक नको आहे, कुठलीच नको आहे.
आल्यात का?
पण शासनानं शिपाई पद हा महत्त्वाचा विषय असताना सुद्धा शासनानं आज शिपाई पद आम्हाला कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम देते, ही काही योग्य नाही, ती देऊ नये. आम्हाला शाळेचा पेमेंटवरचा शिपाई पाहिजे आणि त्याने न्याय इतक्या दिवस दिलेला आहे, पिढ्यानपिढ्या चालत आलेलं आहे. आताच का शासनाच्या डोक्यात हा विषय आला मला माहिती नाही, पण शासनाने शिपाई पद दिला तर आमचे अनेक कामं थांबतील, मुलामुलींचे संरक्षण व्हायचं थांबेल. अशा पद्धतीने या विषयाला शासनानं अशा पद्धतीने घाततो. असं आहे.
विशेष उल्लेख ह्या लक्षवेधी.
शासनानं आमचं शिपाई पद आहे ते नियमित पेमेंटवर द्यावं, पहिले होतं तसं ठेवावं, कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम देऊ नये. आणि हे दिलं तर आमच्या शाळा सगळ्या म्हणजे कामाशिवाय थांबतील, घाणच घाण होईल, झाडून लोटून ते आड होऊ शकत नाही, एखाद्या मुला शी काढू शकत नाही आणि तो अशा पद्धतीनं मुला मुलींचे संरक्षण करू शकत नाही. माझी विनंती शासनाला आहे की हे कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम आम्हाला नको आहे, पहिली होती त्या पद्धतीने पेमेंटवर शिक्षक ठेवणार आहे का ते आम्हाला सांगावं.
सभापती महोदय, राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अंशतः आणि पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्यासाठी जो काही आकृतीबंध निर्धारित करण्यात आलेला आहे, सभापती महोदया, या संदर्भामध्ये 11 डिसेंबर 2020, 13 मे 2025 वेळोवेळी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. 7 मार्च 2019च्या पासून साधारणपणे सभापती महोदया, या विषयाला शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची जी काही शिक्षकांची तर भरती आता आपण पवित्र पोर्टलद्वारे त्या ठिकाणी करतो आहोत आणि अतिशय उच्च पदस्थ, उच्च शिक्षित असे शिक्षक आपल्याला या पवित्र पोर्टल प्रणालीच्या द्वारे त्या ठिकाणी उपलब्ध होत आहेत. आणि म्हणून ही जी काही इतर पदं जी काही नेमणूक आपल्याला करायची आहेत, ही नियुक्ती बाह्यस्रोताद्वारे अथवा कंत्राटी पद्धतीने जे काही आपल्याला करायचे आहेत, तर ते करत असताना त्यांची पार्श्वभूमी, पूर्वीची सेवा, त्यांची कौटुंबिक पार्श्वभूमी याची पडताळणी करून त्याचं नेमणुकीच्या पूर्वी चारित्र्याची पडताळणीसुद्धा आपण पोलीस यंत्रणेच्या द्वारे त्या ठिकाणी करून घ्यावी, की जेणेकरून आपण ज्या काही शंका उपस्थित केलेल्या आहेत, मला वाटतं की त्या शंकेला स्थान त्या ठिकाणी राहणार नाही.
फोन हा फोन कोणाचा आहे?
13 मे 2025चं जे काही विद्यार्थी सुरक्षेच्या बाबतीतही सूचना त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत आणि मला वाटतं की या कार्यपद्धतीनेच आपण या ठिकाणी मार्गक्रमण करतो आहोत.
फोन साहेबांचा राहिलेला दिसतोय. तो कशाला लावला? हा गेला, तो काढा फोन. याला लावायला एक मिनिट थांबा, त्यालाच लावा. जयंत आसगावकर. देते देते खडसे साहेब.
सभापती महोदय.